विधवा महिलेसोबत प्रेम झालंय त्यांना आणि ते ऑलरेडी मॅरिड आहेत. तर आता काय करायला हवं? ती समाजाला घाबरते. म्हणजे तुम्हाला असं विचारायचं आहे का की तिनेही प्रेम करावं? अगेन बघा, मी याच्यामध्ये जे सांगतोय ते माझे विचार आहेत. तुम्ही सगळेच त्याच्याशी सहमत असाल असं अजिबात नाही आहे. कुणाला ओके वाटतील, कुणाला नाही वाटेल, ज्याचा त्याचा संबंध. तर पहिली गोष्ट अशी आहे की त्या विधवा आहेत, म्हणजे ठीक आहे, आता त्यांना नवरा नाही आहे, पण तुम्ही तर मॅरिड आहात ना, तुम्हाला बायको आहे ना, मग तुम्हाला पण त्यांच्यावर कसं प्रेम होतं? त्या समोरच्या व्यक्तीला खूप वाटतं त्या विधवा बाईला की तुमच्यावर प्रेम आहे वगैरे, आणि ती समाजाला घाबरते. आणि तुम्ही म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की तिनेही प्रेम करावं? याच्यामध्ये गोष्ट काय बघा, आता त्यांचं तर सोडा की ते समाजाला घाबरतात, काय करतात गोष्टी वेगळ्या, त्यांचं काय म्हणू की त्यांचं मिस्टर नाही आहेत, पण तुम्हाला बायको आहे आणि मला वाटतं की तुम्ही तुमच्या बायकोला फसवू नये. तुम्हाला प्रेम होणं यात तुमच्या बायकोची काही चूक नाही. बरं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लग्नाआधी कळायला पाहिजे होत्या. पण माझं एकदा लग्न झालंय, माझं लग्न झाल्यानंतर मला दुसऱ्या कोणावरती प्रेम कसं होऊ शकतं आणि का होऊ शकतं? हे नैतिक आहे का, लीगल आहे का नाही, या गोष्टी वेगळ्या, लीगल गोष्टींमध्ये जाणं ते नाहीच आहे. पण असं का होतं मला? मग माझी बायको कुठे कमी पडते का? का मी कुठे कमी पडतोय? का मला नवं नवं काहीतरी हवं असतं? का मला त्या बाईबद्दल अट्रॅक्शन आहे? या सगळ्या गोष्टींचा एकदा विचार करा. एकदा स्वतःच्या माझं काही चुकतंय का ही बाजू एकदा सगळी तपासून बघा. आणि मग सगळं वाटत असेल की बाबा नाही, मी नीट आहे, मी ओके आहे, माझ्यात काही चूक आहे असं वाटत नाही, त्या बाईचं माझ्यावर खूप प्रेम आहे, माझंही खूप प्रेम आहे, माझी बायको मला पाहिजे तशी साथ देत नाही आहे, ती कमी पडतीये, मेंटली फिजिकली सगळीकडनं आधार द्यायला कमी पडतीये आणि आमचं एकमेकांवर खरंच खूप प्रेम आहे. तर अशा वेळी मी सांगतो की खरंच एवढं प्रेम असेल, खरंच ते जर उतू जात असेल, सॉरी उतू जात म्हटलं असण्यापेक्षा काहींचं उतू जाणारही असतं, पण खरंच वाटत असेल की नाही यार, आमचं जे आहे आमचं असंच लग्न झालं, अरेंज मॅरेज झालं, एवढा काही इंटरेस्ट नाही, मुलं माळं अशीच व्हायची म्हणून झाली, पण मला त्या बाईबद्दल, विधवा बाईबद्दल जास्त आकर्षण वाटतं, जास्त प्रेम वाटतंय, तर मी म्हणेन की एवढंच जर असेल तर तुम्ही तुमच्या बायकोला फसवू नका. काही असेल तर बाबा त्यांना ह्या गोष्टी क्लिअर करा. कारण मला वाटतं की आता जसं तुम्ही प्रेम आहे मग तुम्ही फिजिकल गोष्टी संबंधांपर्यंत जाणार, तर तुम्ही एकदा स्वतःला विचारून बघा की माझी बायको असं वागली तर मला चालेल का? म्हणजे मी आहे, नवरा आहे, मी नवरा असताना माझी बायको जर बाहेर कुठे affaire करत असेल, बाहेर कोणासोबत असेल, तर ते मला चालेल का? आणि ते जर मला चालत असेल तर it's okay, ते जर मला चालणार नसेल तर मी देखील असं वागणं योग्य नाही, हे स्वतःला समजावं.
समाजाला घाबरते वगैरे, मग तुम्ही काय ह्या तुमच्या नात्याला भविष्य काय आहे, काय फ्युचर आहे? काहीच फ्युचर नाही आहे. मग पुढे जाऊन मग एवढं असेल तर बाबा एवढं वाटतं तर आम्ही पुढे जाऊन एकमेकाला लग्न करू, घरच्यांना आम्ही समजावेन, बायकोला समजावेन, त्यांच्या त्यांचे वेगळे होतील, आम्ही सुखात राहणार असू. मी माझ्या बायकोला सुख देऊ शकत नाही कारण मी तिच्याकडे असल्यामुळे, तर मी वेगळा होईन आणि लग्न करेन. एवढंच प्रेम असेल तर लग्न करा. नसेल, हे सगळं होत नसेल, जमणार नसेल, तर मी सांगेन की तुमच्या बायकोला अजून जास्त प्रेम द्या, द्याल त्याच्या दुप्पट तुम्हाला रिटर्न्स मिळतील, रिटर्न प्रेम येईल. पण या गोंधळात जाऊ नका. हे तात्पुरतं सुख असतं, तात्पुरतं बरं वाटतं, कुठेतरी शारीरिक आकर्षण असतं, दिसण्याचं आकर्षण असतं, पुरुषाला असं नवीन नवीन पाहिजे असतं. म्हणजे भलेही एखादी हिरोईन जरी घरी असली तरी दुसरी कोणीतरी पाहिजे, अशी काही काही पुरुषांची मानसिकता असते. आणि या मानसिकतेला मला वाटतं बळी पडू नका, हे अजिबात योग्य नाही आहे. त्यामुळं त्या समाजाला घाबरतात तेच बेटर आहे. बेटर त्यांनी लिगली एखादा माणूस बघून लग्न केलेलं चांगलं, त्यांचं आयुष्य सुखाचं होईल, तुमचं आयुष्य सुखाचं होईल. मला एवढंच सांगायचं की प्रत्येकाला की तुम्ही टेम्पररी सुखाच्या मागे जाऊ नका, म्हणजे तात्पुरतं सुखाच्या मागे राहू नका. तात्पुरत्या सुखाच्या तुम्ही मागे राहिलात तर तुम्हाला आयुष्यभर पश्चातापाची वेळ येते, आयुष्यभर त्रास सहन करावा लागतो. त्याच्यापेक्षा पॉझिटिव्ह दृष्टीने विचार करा, नैतिकतेला धरून वागायला शिका, आयुष्य छान होईल, सुखाचं जाईल. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तुमची मतं खाली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला असे काही प्रॉब्लेम सतावत असतील, फॅमिली रिलेटेड, रिलेशन रिलेटेड किंवा ब्रेकअप, पॅचअप, etcetera etcetera, तर तुम्ही थेट माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझ्या ऑफिसचा व्हॉट्सअप नंबर खाली फ्लॅश होतो 8010093939. तर इकडे तुम्ही माझी अपॉइंटमेंट बुक करू शकता. अपॉइंटमेंट बुक करू शकता, पण लक्षात घ्या की पेड कॉलिंग सर्व्हिस आहे, त्यामुळे थोडीशी पैसे तुम्हाला पेड करावे लागतात. तर ते कधी कुठे कसे पेड करायचे सगळी माहिती तुम्हाला तिकडे दिली जाईल. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.